सकाळ सकाळची <clears throat> लोक दूध घालण्यासाठी दूध डेअरीवर येत आहेत. असे हे सकाळचे दृश्य आपणास पाहायला मिळत आहे. आणि मी आता सध्या निघालेलो आहे भैरवनाथाच्या दर्शनाला मंदिरामध्ये. तर चला भैरवनाथाच्या दर्शनाला सर्व. आणि हा इकडून असा रस्ता भैरवनाथ मंदिराच्या दिशेने गेलेला आहे, तिकडून आपण सध्या जात आहेत. आणि हे तात्याचं लुगडं आलेलं आहे इकडे.
निघालोय उंडायला कुणीकड देवाला.
तुमच्या शूटिंग
चला
देवाला जाऊन
हा
ही पुरी गेली.
ही विहीर आम्ही यामध्ये पावायचो. तिथं पाणी आहे बघा. मजा यायची विहिरीमध्ये पोहायला. इकडं आड आहे. तर निघालोय वरती देवाला, भैरवनाथाच्या दर्शनाला. मुंबईला जायचं असल्यामुळे रविवारी देवदर्शन करून, देवाची प्रार्थना करून, देवाला नारळ वगैरे देऊन आपण मुंबईला निघायचं आहे. पेरणी चालल्या, आव चाललंय कोणाच तरी. ही देवाकडे वाट गेली मंदिराकडे. आणि अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांनी पेरणी वगैरे आवरा पेरून घेतलीत. आता सध्या अखेरचे दिवस आलेत, आज 31 तारीख आहे, त्यामुळं पेरणे देखील गरजेचं आहे. भात पेरले.
जाऊन येऊया का हवे जर तुम्ही आधी उभं राहिले. ते उभं राहिले ते बरोबर काय?
मामा या सांगायला लागते.
काय देवाला आले? पाय पडा देवाच्या,
वरती नाही मामा म्हणायला.
भैरवनाथाच्या पाय पडा. भैरवनाथाच्या नावानं चांग भलं.
छान बोलायला नाही. आणलंय की तुम्हाला बॅग.
भैरवनाथ देव
देवाचं नाव वाढ.
ग्रामदैवत
बाहेर वाढवायचं काय?
हा.
बाहेर नाही काय?
यांच्या
हा?
बाहेर वाढवायचं.
पूजेसाठी
बाहेर जायचं.
हा. कुठे नाही वाढवायचं, बाहेर वाढवायचं.
ए चांग भलं र देवा चांग भलं र अन भैरवनाथा देवा तुझं चांग भलं र.
सुंदर अशी भैरवनाथाची मूर्ती ही गोजरवाणी आपल्या समोर दिसत आहे.
ए चांग भलं र देवा चांग भलं र अन भैरवनाथा देवा तुझं चांग भलं र.
आणि असे सुंदर अशी आज पूजा हार वगैरे देवाला चढलेला आहे पुजाऱ्यांनी.
ए दाही दिशा डंका तुझा गाजतो या जोर र, पशु पक्षी आनंदान नाचतो या मोर र.
आणि या देवाची नित्यनियमाने पूजा केली जाते.
कृपा तुझी असता देवा नाही कसला गोर र.
साफसुथरं असं मंदिर ठेवलं जातं.
चांग भलं र देवा चांग भलं र अन भैरवनाथा देवा तुझं चांग भलं र.
मूर्ती अतिशय सुंदर आहे. आताच 2-3 वर्षापूर्वी या मंदिराचे बांधकाम करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मूर्ती प्रतिष्ठापन केलेली आहे. आणि सुंदर असे दृश्य आजूबाजूला देखील मंदिराच्या परिसरात आपणाला दिसण्यास दृष्टिक्षेपात पडेल. मी आता तुम्हाला परिसरात दाखवतो. जकाई देवी मंदिर,
बाळा अगरबत्ती लाव तो देवाला लावतो. बाहेर हवी त्या अगरबत्ती या साईडला या माझ्या.
वाघजाई देवी मंदिर आणि वाघजाई देवी आमच्या गाव सोनारवाडीची
शेतातच ते हे ठेवले. भांड्याला पण झाडच लागेल ना.
मर्याई माता मंदिर. मंदिराभोवती प्रदक्षिणा चालू.
कोण?
देवाच्या दारी उभा क्षणभरी, थोडा वेळ देवाच्या दारात विसावा घ्यावा अशी पूर्वीपासून म्हण आहे. त्याप्रमाणे आपण थोडंसं आता देवाच्या दारात बसलेलो आहे. मस्तपैकी शांतता वाटते एकदम. असं देवाला आल्यानंतर थोडंसं मंदिराच्या ठिकाणी विसावा घ्यावा. सगळा परिसर डोंगराला जरा हिरवं आलेले आहे. मागं पाऊस वळीव स्वरूपाची झाल्यामुळे डोंगराला असं हिरवंगार सगळा डोंगर दिसतो आहे. त्या डोंगरावरती MP गावची वाघजाई देवीचं मंदिर, वाघजाई देवीचं मंदिर आणि ते तिकडं असं कडकी वाघजाई मंदिर, असे मंदिर आपल्या MP गावचं वाघजाई देवीचे दिसत आहे. आणि असा सगळा परिसर मंदिराच्या सभोवतालचा आहे. हा ऊस सभोवताली, हा डोंगर परिसर, हे मंदिर, अशी छानपैकी मंदिर, त्या डोंगरावरती पवनचक्क्या असं दिसत आहे दृश्य. आणि अतिशय सुंदर हा परिसर आहे इकडचा. अतिशय सुंदर असा परिसर. पेरणी चालल्या लोकांची, रानात लोक मेहनत करत आहेत आणि ती पवनचक्क्या डोंगरावरती दिसत आहेत. त्या डोंगरावरती पवनचक्क्या आहे. हा व हिरवागार असा परिसर मंदिराभोवती आहे. ढगाळ असं वातावरण असलं तरी स्वच्छ सूर्यप्रकाश आहे आणि असा वरती वातावरण आहे आणि आजूबाजूचा परिसर इकडून पण असा दिसत आहे. आणि हा सगळं मंदिर परिसर भैरवनाथाचं भव्य दिव्य असं.
मंदिर दिसत आहे. आपल्या पाठीमागं असं मंदिर आणि थोडंसं आता ह्या ठिकाणी मी बसलेलो आहे आणि पाठीमागं असं मंदिराचं दृश्य दिसत आहे. अशा पद्धतीने पाठीमागं मंदिर वगैरे आहे. सावर्ड्याचं झाड, सागाचं झाड, असं मोठ्याच्या मोठी पानं एक एक या झाडाची असतात. असा हा वाडीचा शिवार परिसर, हा शिवार परिसर दिसत आहे आपणाला.
आता दहाचं आणि मग त्या.
अशा पद्धतीनं हा आजच्या दिवसाचा सूर्यास्त होत आहे आणि हा आजचा दिवस आज संपत आहे. आणि अशा पद्धतीने हा सूर्यास्त आपल्यास पाहण्यास मिळत आहे. आणि आपण देखील आजचा व्हिडिओ इथेच थांबवूया. धन्यवाद.